आपण पाहत आहात aawaj sathyacha news live. ढाणकी नगराध्यक्षाच्या मनमानी कारभाराला जनता कंटाळली आणि सिमेंट रोड निकृष्ट दर्जाचे. umarkhed तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत ढाणकी ही होती, ती आता नगरपंचायतमध्ये सामील झाली. परंतु स्थानिक नगरपंचायतच्या ढिसाळ कारभारामुळे शहरातील विकास खुंटला गेला असून शासनानं दिलेल्या निधीची विल्हेवाट लावत असल्याचं दिसत आहे. ढाणकी शहरात नुकतेच सिमेंट रोडचे काम चालू असून ते अतिशय निकृष्ट दर्जाचे होत आहेत. यामुळे ते वाळू नसून गिट्टीच्या चुरीचा वापर करत असल्याचं दिसत आहे आणि भर पावसात सिमेंट रोडचे काम चालू असल्यामुळे 2 महिन्याच्या आत त्या रस्त्याचा बोजवारा झाल्याशिवाय राहणार नाही. मागील काही दिवसाखाली सिमेंट रोडचे काम झालं, परंतु तेही निकृष्ट दर्जाचे झाले. या सर्व कामाची गुण नियंत्रक विभागामार्फत चौकशी करून नंतरच बिल अदा करण्यात यावे अशी ढाणकीवासियांची मागणी आहे. तेव्हा Yavatmal जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी सदर कामाची चौकशी करावी अशी जनतेची मागणी आहे.